यवतमाळमध्ये एलसीबीच्या पथकाने मोठ्या प्रमाणावर गोवंशाची तस्करी उघडकीस आणली आहे. नागपूरकडून हैदराबादकडे एक कंटेनरमध्ये गोवंशाची अवैध वाहतूक केली जात होती, परंतु एलसीबीच्या तपास कर्मचाऱ्यांनी त्याला पकडले आणि 60 गोवंशाची सुटका केली आहे.
दूरदर्शनाच्या अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एलसीबी पथकाला पांढरकवडा उपविभागात गस्त घालण्याचा संदिग्ध कंटेनरच्या वाहतुकीबाबत माहिती मिळाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर सापळा रचून एलसीबीने या कंटेनरला पकडले. यामध्ये 60 गोवंशाची तस्करी केली जात होती, ज्याची किंमत अंदाजे 45,05,200 रुपये आहे. या प्रकरणात 3 तस्करांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
तस्करीला रोखण्यासाठी एलसीबीचा प्रयत्न महत्त्वपूर्ण ठरला आहे. नागरिकांनी यासंबंधी अधिक सजग राहून अशा प्रकारच्या कृत्यांना पुरावा काढल्यास या प्रकारच्या गुन्ह्यांना पूर्णपणे रोखण्यास मदत होईल.